नागपूरहून स्वतःच्या कारने निघालो लद्दाखला. 2500 किलोमीटरचा प्रवास. ऐकायला सोपं वाटतं ना, पण खरं सांगायचं तर आमच्यासाठी हा एक संघर्ष होता. बरं, इथे आम्ही पोहोचलो तर खरं, पण आल्यानंतर आम्हाला लागला तो स्नो. पुढे जायला रस्ताच नाही. आधी जेसीबी येणार, रस्ता साफ करणार आणि मग प्रवासी पुढे जाणार. कित्येक ठिकाणी तर लँडस्लाइड्स होत राहणार आणि बऱ्याचदा तर जीव मुठ्ठीत धरून सुद्धा पुढे जावं लागतं. लद्दाख प्रत्येक भारतीयाचं स्वप्न आहे हो, पण इथे आल्यावर कळतं की आपल्या देशाचे सैनिक आपल्यासाठी काय काय सहन करतात. -20, -40 डिग्रीमध्ये सर्व्हाइव्ह करतात. लद्दाख खरंच खूप सुंदर आहे, पण इथे शत्रूंची भीती कायम असते. एकीकडे चायना, एकीकडे पाकिस्तान. जर हरवलात ना तर तुमच्यापर्यंत मदत कधी येईल याची काही गॅरंटी नाही. म्हणून म्हणते, लद्दाखला जाताय तर एकदा नाही तर 10 वेळा नक्की विचार करा, कारण लद्दाख ही एक ॲडव्हेंचर ट्रिप आहे. आणि हा, जर परत आलात तर नक्की म्हणा की लद्दाख जैसी सुंदर जगह और कहीं नहीं.